gharogharimatichyachuli या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये पुढे असं दाखवणार आहेत की इकडे ते सर्वजणी मग मंगळागौरचे खेळ खेळत असतात आणि त्यानंतर तिथे जानकीला मध्ये रिंगणामध्ये उभं केलं असतं आणि सर्वजणी तिला त्या रिंगणातून बाहेर जाऊ देत नसतात. त्यावर हे पाहून पार्वती आईला फारच वाईट वाटतं. तिला झालेल्या सर्व गोष्टी आठवतात आणि तिला तर आता हेही कळालेलं असतं की जानकीच तिची मुलगी आहे, तिला राहवत नाही. त्यानंतर ती म्हणते आता बास, मी माझ्या लेकीकडे जाणार. त्यानंतर ती ते रिंगण तोडून आतमध्ये जानकीकडे जाते आणि तिच्या तोंडावरनं हात फिरवते, तिची माया करते. झालेल्या सर्व गोष्टी ती तिच्या पाठीवरनं तोंडावरनं हात फिरवून तिला त्या आठवत असतात. कसं जानकीने तिचा जीव वाचवला आणि तिला सेवा केली, पाय चेपले. त्यानंतर ज्या दिवशी ती पहिल्या दिवशी आली होती त्यावेळेस जानकीला पाया पडली होती पार्वतीच्या आणि त्यावेळेस तिने आशीर्वाद दिला होता, तिच्या डोक्यावरती हात ठेवला होता. ते सर्व तिला आठवत असतं आणि हे आठवत असताना तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. त्यानंतर ती तिची लाड करते, तोंडावरनं हात फिरवते, तिची माया करते आणि म्हणते होणार भेट आज मायलेकीची, तुटता तुटे नाही गाठ प्रेमाची रक्ताची, आज होणार पुन्हा भेट मायलेकीची. जसं ती हे सर्व म्हणत असते तसं ऐश्वर्याला इकडे भीती वाटते. तिला वाटते आता ही म्हातारी सर्व त्या जानकीला खरं सांगते की काय. त्यानंतर ती तिथे जिथे त्या झुंबरची दोरी तिनं अडकवून ठेवलेली असते तिथे जाते आणि ती सांगणारच तेवढ्यातच ती ती झुंबर खाली पाडते. पण जानकीचं सर्व लक्ष ऐश्वर्या ही काय करते तिच्या हालचालीकडे असतं, त्यामुळे तेवढक्यातच त्या दोघीही बचावतात. ती ऐश्वर्या ते झुंबर खाली ओढते, खाली पाडते आणि ते बघत असताना ती जानकी तिच्या आईला पलीकडे लोटते आणि स्वतःही एका साईडला होते. त्यानंतर ती साईडला पलीकडे जात असताना ते झुंबर त्या दोघींच्याही अंगावर न पडता खाली जमिनीवर पडतं आणि जानकीने त्या पार्वतीला साईडला ढकलते आणि स्वतःही साईडला होते. पण जानकी ज्यावेळेस साईडला होते त्यावेळेस ती जोरात त्या पार्वतीला ढकलते आणि स्वतःही साईडला झाल्यामुळे तिच्या डोक्याला इजा होते. ती त्या तिथल्याच एका खुर्चीवर पडते आणि त्या खुर्चीचं हँडल तिच्या डोक्याला लागतं. तिच्या डोक्यातनं रक्त येत असतं, ती बेशुद्ध होते, तिला चक्कर येते. त्यामुळे सर्वजणी बायका साईडला होतात, आरडाओरडा होतो आणि आणि तो आतमधून आलेला झुंबरच्या आवाजाने ऋषिकेश आणि सारंग आतमध्ये काय झालं आहे हे पाहण्यासाठी आतमध्ये येतात. त्यानंतर ऋषिकेशला दिसतं की जानकीच्या डोक्याला इजा झाली आहे आणि झुंबरही खाली पडलेला आहे. त्यानंतर सर्वजणी त्या जानकीजवळ गोळा होतात आणि ऋषिकेश तिला उचलून तिच्या रूममध्ये घेऊन जातो. त्यानंतर सौमित्रा आणि ऐश्वर्या व अवंतिकाही तिकडे सर्वजणी तिच्या मागे जातात आणि इकडे तो सौमित्र त्या जानकीचंच काम करण्यासाठी आलेला असतो. त्याने एका माणसाला सर्व पुरावे त्या पार्वती नक्की कोण आहे हिचे काढायला सांगितलेले असतात. त्यानंतर तो माणूस येतो आणि सौमित्र त्याला विचारतो, झालं का मग माझं काम? त्यावर तो माणूस म्हणतो, सर तुमचं काम होणार नाही, हे शक्य आहे का? त्यावर तो म्हणतो, मग पटकन सांगा आता ती पार्वती कोण आहे आणि तिचं खरं नाव काय आहे, ती कुठनं आली आहे? त्यावर तो म्हणतो, सर हे सर्व मी सांगणारच आहे, तुम्ही जे म्हणाला तुमचा संशय अगदी खरा ठरलेला आहे. हा घ्या पेनड्राईव्ह, ह्या पेनड्राईव्हमध्ये त्या बाईची सर्व माहिती आहे, पण ती बाई एक नंबरची फ्रॉड आहे. त्यानंतर असं म्हणून तो माणूस तिथनं निघून जातो. आणि इकडे तो सौमित्र ते पेनड्राईव्ह स्वतःच्या लॅपटॉपला कनेक्ट करून त्या पार्वतीची सर्व माहिती चेक करत असतो, व्हिडिओ चेक करतो, तिची बायोग्राफी चेक करतो. तर त्यामध्ये त्याला सर्व खरं काय ते समजतं की ही बाई मधुभाऊंच्या आश्रमामध्ये आधी पूर्वी थोडे दिवस राहायला होती आणि हिला एक मुलगी ही होती. त्यानंतर इकडे सर्वजण जानकीजवळच आलेले असतात. त्यानंतर अवंतिका तिची काळजी घेते, तिच्या अंगावर शॉल टाकते आणि म्हणते, भाऊजी तुम्ही एक काम करा, थोडंसं पाणी ताईंच्या वहिनीच्या अंगावर शिंपडा, मग त्यांना जाग येईल, शुद्धीतून त्या बाहेर येतील. पण ती सर्व करते, पण जानकीला काही शुद्ध येत नाही, कारण ती बेशुद्ध झालेली असते. त्यावर सर्वजण म्हणतात, हे झुंबर नेमकं पडलंच कसं? त्यावर ती म्हणते अवंतिका, हो ना, अगदी एवढ्या दिवसांपासून पडलं नाही आणि आजच कसं काय पडलं? त्यावर सौमित्रा म्हणते, तुम्ही गप्प बसा सर्वजण, इथे सिच्युएशन काय आहे, परिस्थिती समोर काय उभा राहिली आहे, ह्या मुलीला शुद्ध नाही आणि तुम्ही कशावर चर्चा करताय, तर झुंबर कसं पडलं असं म्हणून ती त्या सर्वांना शांत करते. त्यानंतर ती म्हणते, ऋषिकेश तू आधी डॉक्टरांना फोन कर बरं. त्यावर ऋषिकेश लगेचच डॉक्टरांना फोन करतो. त्यावर नाना म्हणतात, जानकीने हे सर्व एकहाती केलं आणि तिच्याच बाबतीत दुर्दैवाने हे सर्व घडावं. त्यावर सौमित्राही त्यांच्या जवळ जानकीच्या जाऊन बसते, तिच्या तोंडावरनं हात फिरवते आणि तिला म्हणते, उठ ना गं जानकी, तू माझ्यावर रुसली आहेस का? मला माफ कर, मी तुला त्या मंगळागौरच्या खेळामध्ये हिणवलं, तुला माझी सून मानण्यापासून नकारलं, त्यामुळे तुला राग आला का? मला माफ कर, मी असं करायला नको होतं, मी चुकले, पण उठ ना गं, आता तुझी सासू तुला उठ म्हणत आहे जानकी, असं म्हणून ती तिला आवाज देते, उठवण्याचा प्रयत्न करते, पण जानकीला मात्र फारच बेशुद्ध झालेली असते, शुद्ध नसते. त्यावर सौमित्रा म्हणते, खरंच माझं चुकलं, मी असं हिच्यासोबत वागायला नको होतं. त्यानंतर इकडे अवंतिकाही सौमित्राला सावरते, तिला रडणं रडू नका म्हणते, ज्या आता वहिनी लगेचच बऱ्या होतील, दादांनी डॉक्टरांना फोन केला आहे असं ती सौमित्राला समजावत असते. आणि तेवढ्यातच तिथे पार्वती येते आणि जानकीच्या तब्येतीची विचारपूस करायला लागते आणि इकडे सर्व बायका हॉलमध्ये जमलेल्या असतात आणि त्या खेळ थांबलेला असतो. मध्ये झुंबर पडल्यामुळे त्यानंतर पार्वती त्या बायकांजवळ जाते आणि त्या बायका तिला म्हणतात, खरंच तुमची सून खूप चांगली आहे, जानकीने आज तुमचा जीव वाचवला. त्यावरती त्या बायकांना सांगणारच असते की पार्वती जानकी माझी सून नाही. तेवढ्यातच ऐश्वर्या तिथे येते आणि त्या बायकांना म्हणते, तुम्ही आता निघा, कारण आमची मंगळागौर इथेच पूर्ण झाली नाही, पूर्ण होऊ शकणार नाही, कारण मध्येच हे असं काहीतरी घडलं आणि आता जानकीचीही तब्येत बरी नाही आहे आणि बाहेरही फार पाऊस येत आहे, त्यामुळे तुम्हाला जायला उगाच उशीर नको व्हायला, त्यामुळे तुम्ही आता निघा, निरोप घ्या, आता आपली मंगळागौर काही होणार नाही, त्यामुळे आता आपण पुढच्या वर्षी बघूयात. तुम्ही आलात इथे त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खरंच खूप आभार. तर त्यावर त्या म्हणतात, अगं पण आता तिची तब्येत कशी आहे? त्यावर ती सांगते, मी तुम्हाला फोन करून नक्कीच कळवेन तिला शुद्ध आली की, पण आता तुम्ही या, कसं आहे बाहेर पाऊस वाढला तर तुमची फजिती व्हायला नको, त्यामुळे मी म्हणत आहे. त्यानंतर त्या सर्व बायका तिथनं निघून जातात आणि ती म्हणते, काय गं म्हातारे, कशाला त्या बायकांना काही सांगत होतीस, तू विसरलीस की काय? त्यावर ती म्हणते, मला तर तू एक शब्दही बोलू नकोस ऐश्वर्या, मला सर्व माहीत आहे, एवढी मोठी गोष्ट तू माझ्यापासनं लपवलीस, तुला काहीच कसं गं वाटलं नाही? पण आता जर माझ्या लेकीला काही झालं ना तर मी तुझा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढी गोष्ट मात्र तू कायमची लक्षात ठेव. त्यानंतर इकडे डॉक्टर येतात, त्या जानकीला तपासतात, त्यावर ते म्हणतात जास्त मेजर इश्यू नाही आहे, डोक्याला थोडासा मार लागलेला आहे, त्यामुळे चक्कर आली आणि ह्या बेशुद्ध झाल्या, मी गोळ्या औषध लिहून दिलेल्या आहेत, त्या ह्या यांना वेळेवर द्या, ह्या लवकरच शुद्धीवर येतील, काळजीचं काही कारण नाही. त्यानंतर ऋषिकेश डॉक्टरांना सोडवायला जातो आणि तिथे पार्वती येते आणि विचारते, काय म्हणाले डॉक्टर, आता जानकी बरी आहे ना? त्यावर सौमित्रा तिला सांगतात की जानकी बरी आहे, पण ती आणखी शुद्धीवर आलेली नाही, आता ती लवकरच शुद्धीवर येईल, कारण डॉक्टरांनी तसे गोळ्या औषधं वगैरे तिला दिलेले आहेत. आणि ती रडायला लागते जानकीकडे पाहून, तिला वाईट वाटतं. आणि इकडे ऐश्वर्या स्वतःच्या रूममध्ये आलेली असते आणि सारंगही ऐश्वर्याच्या मागे येतो आणि तिला म्हणतो, ऐश्वर्या आपला प्लॅन फसला, आता आपण खूप खूप वाईट परिस्थितीमध्ये अडकले आहोत, आता आपलं पितळ सगळं उघडं पडणार.
आपण
त्यावर ती म्हणते, तुम्ही सारखं काय हो निगेटिव्ह बोलत असतात, हे सर्व त्या जानकीमुळे झाले. नेहमीप्रमाणे ती मांजर आडवी आली आणि तिने त्या पार्वतीला वाचवलं, माझं फारच डोकं उठलं आहे तिच्यावर, नाहीतर आज चांगलाच त्या पार्वतीचा गेम झाला असता आणि ती कायमचीच निघून गेली असती. त्यानंतर सारंग म्हणतो, ऐश्वर्या आपलं नशीब समजा की जानकी वहिनींना आणखी कळालं नाही की पार्वतीच तिची आई आहे.
ऐश्वर्या.
एकदा का त्या दोघी एकमेकींना भेटल्या आणि त्या पार्वतीने जानकीला सांगितलं की ती तिची आई आहे, मग आपला खेळ संपला, मग आपली वाट लागणार, मला तर फारच टेन्शन आलं आहे. त्यावर ती म्हणते तुम्ही असली फालतू बडबड इथे करेपर्यंत बाहेर काय चाललं आहे त्याच्यावर लक्ष ठेवा आणि त्या पार्वतीला त्या जानकीपर्यंत पोहोचू देऊ नका, तोपर्यंत मी काय करायचं ते सुचवते. त्यानंतर सारंग तिथनं निघून जातो आणि इकडे पार्वती स्वतःची बॅग पॅक करत असते, स्वतःचे कपडे साड्या त्या बॅगमध्ये भरवत असते आणि तिने असं ठरवलेलं असतं की आता ती त्या घरातनं कायमचीच निघून जाणार. त्यानंतर स्वतःच्याच मनाशी ती विचार करते, खरंच मी कशी आई आहे, मी माझे लेक आजारी असताना स्वतःच्या जीवाशी खेळत असताना मी इथनं पळ काढत आहे, निघून जात आहे. हीच लेक मला भेटावी यासाठी मी किती देवाकडे देवी आईकडे प्रार्थना करत होते आणि आता ज्यावेळेस ती मला भेटली आहे तर मी अशीच हातातोंडाशी आलेला घास टाकून पळून जात आहे. मन स्वतःशीच म्हणतो तू असा इथनं पळ काढू नको. मग ती म्हणते मी काय करू? त्यावर ती म्हणते धीटपणाने सर्व खरं काय ते सांग. आईपुढे नियती झुकते, कारण नियतीने तुम्हाला दोघींना वेगळं केलं पण नशिबाने मात्र आज एकत्र आणलं, मायलेकीची भेट घडवून दिली. त्यावर ती म्हणते मी हे सर्व तिला कुठल्या तोंडाने जाऊन सांगू आणि ती माझा स्वीकार करेन का? ज्या आईसाठी ती एवढे वर्ष तळमळत होती, तिची वाट बघत होती, स्वतःला अनाथ समजत होती आणि सारखं आईच्या आठवणीमध्ये रडत होती आणि आज जर तिला कळालं मीच तिची आई आहे तर ती पुन्हा आई का भेटली यामुळे रडत बसेन, तिला वाटेन मी ही खोटारडी बाई, फ्रॉड बाई माझी आई आहे, ती असं समजून मला माफ करणार नाही आणि मी कुठल्या तोंडाने तिला हे सर्व सांगू आणि जरी मी तिला सांगायला गेले तरी ऋषिकेशला काय सांगू? ऋषिकेश तिचा नवरा, तिचे घरची माणसे तिला काय म्हणतील? माझ्यामुळे आणखी तिला त्रास व्हायला नको, कारण मीच माझ्या लेकीच्या आयुष्यामध्ये नकळत काटे पेरले आहेत, तिचं घर तोडलं आहे, आता मी हे सांगण्याची माझ्यामध्ये हिंमत नाही आहे, ती असं स्वतःच्या मनाशीच म्हणत असते. त्यावर तिचं मन म्हणतं तू अशी आता माघार घेऊ नको, तुझी मुलगी फार समजूतदार आहे, मग नक्कीच ती तुला समजून घेईन. त्यानंतर तिला विचार करते आणि तिला एक युक्ती सुचते. ती एका कागदावर तिच्या मनातल्या सर्व भावना लिहिते. ती म्हणते माझी तर तुला सांगण्याची हिंमत नाही, पण माझ्या मनातल्या सर्व भावना मी ह्या कागदावर लिहित आहे. आणि तिकडे ऋषिकेश जानकीचा हात हातामध्ये घेऊन तिच्या जवळच बसलेला असतो आणि तो रडत असतो. तो म्हणतो जानकी उठ ना, तू किती करतेस आमच्या सर्वांसाठी. त्यानंतर इकडे ती लता स्वतःच्याच मनाशी ठरवते, आता मी ही कागद तिच्याजवळ देईल आणि तिच्याजवळ ठेवून मी इथनं निघून जाईन. त्यानंतर ओवी तिकडे ऋषिकेशला म्हणते बाबा माझा होमवर्क करायचा आहे, तुम्हाला मदत करणार. त्यावर तो म्हणतो बाळा, तू आजच्या दिवस तुझा तूच होमवर्क कर, मी तुझी मदत नाही करू शकत, कारण आईजवळ इथे थांबण्यासाठी कोणी नाही. त्यावर लता म्हणते, मी आहे ना. ऋषिकेश म्हणतो, तुला तर हिला तोंडही बघायचं नव्हतं आणि हिला तुझ्या रूममध्येही यायचं नव्हतं, मग आता कसं काय तू इथे थांबायला तयार झालीस? त्यावर लता म्हणते, बाळा, सगळ्याच प्रश्नांची काही उत्तरे नसतात, पण आत्ता परिस्थिती वेगळी आहे म्हणून मी हे सर्व म्हणत आहे. आता तू जा, ओवीची मदत कर, मी इथे आहे, तू माझा लेक आहेस आणि जानकीही मला माझ्या लेकीसारखीच आहे. त्यानंतर ऋषिकेश तिथनं जातो आणि लता तिथे त्या जानकीजवळ बसते आणि जानकीचा हात हातामध्ये घेऊन म्हणते, खरंच मी कशी आई आहे, मी तुला माझी लेक माझ्या डोळ्यासमोर असूनही मी तुला सांगू शकत नाही की तूच माझी मुलगी आहे आणि मी तुझी आई आहे बाळा, पण मला माफ कर, मी माझ्या सर्व भावना या चिठ्ठीमध्ये लिहिलेल्या आहेत. आणि तेवढ्यातच त्या जानकीला शुद्ध येते आणि ती आई म्हणते, तर समोर तिथे लताबाई असतात. तर मित्रांनो, पुढच्या भागामध्ये असं दाखवणार आहेत की इकडे सारंग आलेला असतो आणि सारंगनी त्या पेनड्राईव्हमध्ये सर्व लताबाईचे पुरावे आणलेले असतात आणि तो म्हणतो, ही बाई एक नंबरची फ्रॉड आहे दादा आणि ही तुझी पार्वती आई नाही आहे, इनफॅक्ट ही तुझी कोणीच नाही आहे. त्यावर ऋषिकेश म्हणतो, सौमित्र तोंड सांभाळून बोल, तू माझ्या आईबद्दल बोलत आहेस याचं भान ठेव. त्यावर तो म्हणतो, अरे दादा, तू कोणत्या भ्रमात आहेस, ही बाई एक नंबरची फ्रॉड आहे, ही आपल्या घरातल्या सर्वांना फसवत आहे, ही तुझी आई वगैरे कोणी नाही. हे बघ, मी ह्या सर्व गोष्टींचे पुरावे आणले आहेत, मी बिना पुराव्याचं कधीच बोलत नाही. त्यावर तो म्हणतो, तू कोणाबद्दल बोलतोयस कळतंय का? त्यावर जानकी म्हणते, बरोबरच बोलत आहेत सौमित्र भाऊजी, मी आधीच सर्वांना सांगत होते की ही बाई I नाही आहे तुमची, पण माझा कोणीच विश्वास ठेवत नव्हतं, मलाच दोषी समजवत होतं. त्यावर ती समोर येते आणि म्हणते, तुम्ही हे सर्व का करत आहात पार्वतीबाई, तुम्ही आता तरी सर्व खरं काय ते सांगा आणि तुम्ही ह्या सर्व गोष्टी ऐश्वर्याच्या म्हणण्यावरूनच करत होतात हे आता तरी सांगा. माझं घर तर तुम्ही तुम्ही तोडलंच आहे, पण आता तरी खरं काय ते बोला, मी तुमच्या पाया पडते, तुम्ही हे सर्व का करत आहात?
तर.
त्यावर पार्वती समोर येते, मला माफ कर पोरी, मी कोणत्या तोंडाने आता तुला सांगू, मला कळत नाही. तर मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेचे नवीन एपिसोड पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.